वाशीम नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एक नगराध्यक्ष आणि 16 प्रभागातील 32 नगरसेवकांच्या नामांकन अर्ज भरण्याची आज 17 नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नामांकन अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू झाली होती, मात्र इथे शांतता होती. मात्र आजच्या शेवटच्या दिवशी युती, आघाडी आणि अपक्षातील उमेदवारांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी नगर परिषदेच्या या प्रांगणामध्ये गर्दी केलेली आहे. भाजपाने अद्यापपर्यंत म्हणजे कालपर्यंत त्यांचा अधिकृत उमेदवार कोण असणार हे जाहीर केलं नव्हतं. मात्र काल सायंकाळी शहरातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते, अभियंते, इंजिनियर अनिल केंद्रे यांना त्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि आज अनिल केंद्रे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत भाजपाकडनं नगराध्यक्षपदासाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला. म्हणजेच वाशिम शहरातून भाजपा हा स्वबळावर लढत असून इथे युती झालेली नाहीये. जिल्ह्यात 5 ठिकाणी ह्या निवडणुका होत आहेत. त्या 5मध्ये रिसोड आणि मालेगावमध्ये युती होत आहेत, म्हणजे युतीतून ते निवडणुका लढत आहेत. तर इतर 3 ठिकाणी भाजपा आणि शिवसेना शिंदे फॅक्शन हा स्वतंत्र निवडणुका लढत आहेत. तर भाजपाकडून इंजिनियर अनिल केंद्रे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झाली. सोबतच शिवसेना शिंदे गटाकडनं कोण असणार आहे याचं थोडं अद्याप निश्चित नाही, कारण की युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रवी भांदुर्गे यांनी देखील आज नामांकन अर्ज दाखल केला. त्यांना एबी फॉर्म नेमका मिळाला का नाही हे अद्याप निश्चित नसलं तरी शिवसेना शिंदे सेनेकडनं रवी भांदुर्गे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी जिल्हाप्रमुख सुरेश मापारी शिवसेनेचे जे आहेत त्यांच्या पत्नी रेखा मापारी यांनी देखील नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज जाहीर केला. मात्र त्यांना देखील अद्याप एबी फॉर्म मिळाला का ते देखील आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्या एक दिवस अगोदर ज्येष्ठ शिवसैनिक नागोराव ठेंगडे यांनी देखील अपक्ष उमेदवारी जाहीर केली होती नगराध्यक्षपदासाठी. मात्र या दोन उमेदवारांपैकी कुणाला एबी फॉर्म मिळतो यावरून शिवसेनेकडनं म्हणजेच काय महायुतीकडनं नागोराव ठेंगडे की मग रेखा मापारी हे दोन उमेदवार ठरतील. मात्र केव्हा, जेव्हा त्यांना एबी फॉर्म मिळेल. मात्र तुर्तास आता इंजिनियर अनिल केंद्रे याची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज अंतिम दिवस असल्यामुळे पक्षातील आणि अपक्षातील विविध उमेदवार इथे दाखल झालेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. तर वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मागच्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. तर वंचितकडनं वैभव नितीन उलेमाले यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. सोबतच MIM या पक्षाकडून देखील आज मोठं शक्ती प्रदर्शन करून मोहम्मद काझी मोहम्मद नादिम यांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन करत आज आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे.
आज सायंकाळपर्यंत कोण उमेदवार रिंगणात असतील हे आपल्याला निश्चित कळेलच. मात्र तुर्तास तरी वाशिमचं हे वातावरण आजच्या या थंडीमध्ये देखील चांगलंच तापलेलं आहे. युती असणार आहे. भाजपाने 2 दिवसापूर्वी पक्षप्रवेश करून शिवसेनेच्या काही नगराध्यक्षांना व काही नगरसेवकांना माजी पक्षप्रवेश दिला होता. त्यामुळं अंतर्गत बंडखोरी भाजपामध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना विचारात घेऊन त्यांची नाराजी दूर केली जाणार असल्याचं इंजिनियर अनिल केंद्रे यांनी सांगितले आहे. नगर परिषदेसंदर्भात प्रत्येक घडामोडीवर आमची बारीक नजर असणारच आहे. तुम्ही देखील या ताज्या बातम्यांसाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.